तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकत असाल की हा माझा एक एकरचा टोमॅटोचा प्लॉट मागे उभा आहे आणि या एक एकरच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये लागवडीपासून शेवटपर्यंत इन ॲक्च्युअल खर्च किती झाला आहे, खर्च कुठं कुठं झाला आहे आणि याचं प्रॉफिट किती आहे, टोमॅटोचा पैसा नेमका होतो कसा, टोमॅटोचा हिशोब कसा लावायचा, त्याचं अर्थकारण कसं आहे, त्याचं टोमॅटोचं गणित नेमकं लावायचं कसं आणि मला आलेल्या पूर्ण प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर मला वाटतं की प्रत्येक टोमॅटोच्या शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी किंवा टोमॅटोचं प्रोडक्शन घेणाऱ्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघावा. आणि आता आपण वन बाय वन एक एक प्रश्नाची पूर्ण आपण उत्तरं देऊया आणि जे जे प्रश्न आलेत त्या प्रश्नाचे उत्तराद्वारे मी तुम्हाला टोमॅटोची एक ना एक बारीक बारीक गोष्ट समजावून सांगतो. तर पहिला प्रश्न आहे की एक एकरमध्ये किती रोप बसलं? तर आता एक एकरमध्ये आपलं दहा हजार रोप बसलं, बरोबर आहे. तर आता दहा हजार रोप बसलं, पण हे रोपाचं अंतर किती, किती बाय किती वर लावलं? तर आता हे दोन झाडामधलं जे अंतर आहे ते आहे दीड फूट आणि दोन ओळीमधलं जे अंतर आहे ते आहे चार फूट. आलं का लक्षात? आता ही दोन ओळीतलं जे अंतर आहे हे चार फूट आणि दोन झाडामधलं जे अंतर आहे ते हे सव्वा फूट, म्हणजे चार बाय सव्वा वर आपण दहा हजार रोपांची लागवड केलेली आहे. एक एकरमध्ये दहा हजार टोमॅटोचं रोप बसलं, त्याचं अंतर चार बाय सव्वा फूट. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे की व्हरायटी कुठली निवडली? तर आपली व्हरायटीचं नाव आहे साहो. आता साहो, बाहो ह्या सगळ्या गावरान व्हरायटी आहेत. आता गावरान व्हरायटी निवडण्याचं एक मुख्य कारण म्हणजे तुम्ही माल तोडला, तुम्ही टोमॅटो तोडले आणि काही कारणास्तव समजा आडतीवर बिटावर मार्केटला एखाद्या दिवस लेट पोहोचली किंवा गेलेच नाही, तर माल कमी व्हायचे, माल खराब व्हायचे चान्सेस सगळ्यात कमी आहेत. त्याच्यामुळे काय आहे तर गावरान व्हरायटी आपण निवडलेल्या आहेत, बरोबर आहे. आता व्हरायटीचं नाव आहे साहो. दहा हजार रोप बसलं आणि अंतर आहे चार बाय सव्वा फूट. आता ते अजून एक प्रश्न आहे की टोमॅटोची लागवड कधी करावी? तर तुम्ही वर्षभर टोमॅटोची लागवड करू शकतात, वर्षभर कधीही लागवड करू शकतात. पण तुम्ही जर बाजारपेठेचा अभ्यास करून जर टोमॅटोची लागवड केली की भाव यंदा कधी असेल किंवा टोमॅटोची जर आवक कधी येणार, कधी कमी आहे, कधी जास्त, तुम्ही बाजारपेठेचा अभ्यास करून जर मार्केट टोमॅटोची लागवड केली तर मला वाटतं की तुम्हाला एक सरासरीपेक्षा चांगला पैसा होईल किंवा एक चांगलं प्रोडक्शन तुमचं टोमॅटोमध्ये होईल. तर नेक्स्ट आता की पुढील प्रश्न असा आहे की रोप लावल्यापासून फळ लागेपर्यंत किती वेळ लागतो व तिथून पुढे प्लॉट किती दिवस चालत राहतो? आता हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. आता बघा पुढील प्रश्न कसा आहे माहिती आहे की रोप लावल्यापासून फळ लागेपर्यंत वेळ किती लागतो, हा, आणि तिथून पुढे प्लॉट किती दिवस चालत राहतो. तर मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे हे.
आता बघा, रोप लावल्यापासून फळ लागेपर्यंत दीड अडीच महिने वेळ लागतो, बरोबर आहे, अडीच महिने. आणि तिथून समोर एक चांगला प्लॉट तुमचा सरासरी दोन ते अडीच महिने चालतो. तिथून पुढे तुम्ही ह्याला सहा महिने देखील चालवू शकतात. तुम्ही जर योग्य ह्याची ट्रीटमेंट केली, योग्य खतपाणी सोडलं, त्याला फवारण्या वगैरे योग्य घेतल्या तर तुम्ही पाच महिने सहा महिने सुद्धा प्लॉट चालवू शकतात. पण एक लक्षात घ्या, रोप लावल्यापासून अडीच महिने फळ लागायला आणि तिथून पुढे एक चांगला माल अडीच महिने. तर पुढचा प्रश्न बघू आपण आता. सर, टोमॅटोची चांगली सोय केली तर एकरी किती प्रोडक्शन निघतं? बरोबर आहे. तर टोमॅटोची जर आपण चांगली टाईम टू टाईमला खात असेल, टाईम टू टाईमला फवारणी असेल, असं जर चांगली सोय केली तर एकरी दोन हजार कॅरेट, तर एकरी दोन हजार कॅरेट. आणि जर थोडंसं सोयीमध्ये जर उन्नीस बीस काही वाटलं तर एक सरासरी आपले एक दीड हजार कॅरेट एकरी टोमॅटोचं प्रोडक्शन निघू शकतं. आता पुढील प्रश्न असा आहे की टोमॅटोचा भाव नेमका राहतो कसा, कोणकोणत्या भावा भावाने टोमॅटोचा कसा किती पैसा होतो? आता मला वाटतं टोमॅटोचं अर्थकारण लक्षात घ्यायसाठी हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आता प्रश्न कसा आहे बघा, टोमॅटोचा भाव नेमका राहतो कसा, कोणकोणत्या भावाने टोमॅटोचे नेमके पैसे किती होतात? म्हणजे टोमॅटोचे दीड हजार आपले कॅरेटने गेले, दोन हजार कॅरेटने गेले, भाव किती आणि त्याच्या इन ॲक्च्युअल पैसा होतो किती, त्याच्यासाठी हे गणित, हे अर्थकारण लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं ह्याचे आपण उत्तरं बसून देऊया. तर चला आता बसून आपण ह्याचं डिस्कशन करू की नेमकं होतं कसं. तर तर चला आता टोमॅटोचं अर्थकारण नेमकं कसं आहे तर ते आपण समजून घेऊयात, बरोबर आहे. आणि आता या प्रश्नाचं उत्तर देऊयात की टोमॅटोचा भाव नेमका राहतो कसा व कोणकोणत्या भावाने टोमॅटोचा कसा व किती पैसा होतो. तर बघा, आता एकरी तुमचे दोन हजार कॅरेट निघाले, बरोबर आहे. तर ते दोन हजार कॅरेट ऑन अँड ॲव्हरेज तीनशे रुपयाच्या भावानं जर आपण हिशोब लावला पर कॅरेटचा, तर दोन हजार कॅरेट गुणिले तीनशे म्हणजे सहा लाख रुपये तुमचे प्लॉटचे, एक एकर प्लॉटचे एका सीझनमध्ये होतात. दोन हजार कॅरेट जर तुम्ही चारशे रुपये भावानं हिशोब केला, बरोबर आहे, तुमचे per carat on an average चारशे रुपयाने सगळे कॅरेट गेले. शेवटी तुम्ही ऑन अँड ॲव्हरेज जेव्हा हिशोब काढता तेव्हा, तर दोन हजार गुणिले चारशे पर कॅरेटचं तर तर आठ लाख रुपये तुमचा टोमॅटोचा एक प्रॉफिट, म्हणजे तुमचा ते तेवढा प्रोडक्शन किंवा पैसा तुम्ही म्हणू शकतात. आणि दोन हजार कॅरेट जर समजा ऑन अँड ॲव्हरेज पाचशे रुपये दरानं गेले तर दोन हजार कॅरेट गुणिले पाचशे म्हणजे दहा लाख रुपये तुमचे त्या एक एकर टोमॅटोच्या प्लॉटचे पैसे बनतात. आणि समजा की आता दोन हजार कॅरेट टमाटे नाहीच निघाले, दीड हजारच कॅरेट निघाले त्या तेवढ्या एक एकरला, तर आता दीड हजार कॅरेटचे पैसे किती किती होतात तर बघा, दीड हजार कॅरेट गुणिले तीनशे रुपयाच्या दरानं बघा तुम्ही चार लाख पन्नास हजाराचे, बरोबर आहे. आणि दीड हजार कॅरेट जर तुमचे पाचशे रुपयाच्या रेटने गेले तर ते होतात साडेसात लाख रुपयाचे. आणि जर समजा की तुमचं नशीब लयच भारी आहे आणि कॅरेटला तुमच्या टाईमला मा माल निघायच्या टाईमला हजार रुपये भाव राहिला, तर बघा तुम्ही दीड हजार कॅरेट गुणिले एक हजार तर पंधरा लाख रुपयाचे तुमचे एका सीझनचे एक एकर टोमॅटोचं प्रोडक्शन निघतं. तर मला वाटतं हा हिशोब, हे गणित, हे टोमॅटोचं अर्थकारण तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. पण आता हे टोमॅटोचं अर्थकारण लक्षात घेण्याआधी आता खर्चाचा हिशोब लावावा लागेल. तसंच एक खर्चाचा सुद्धा एक खाली प्रश्न आला आहे. तर एक एकर टोमॅटोला शेवटपर्यंत खर्च येतो किती आणि इन ॲक्च्युअल म्हणजे इन स्प्लिटमध्ये खर्च येतो कसा? म्हणजे आता मी तुम्हाला सांगतो की सारांशमध्ये आधी सांगतो की तुम्हाला एक एकर टोमॅटोला शेवटपर्यंत खर्च येते किती, आणि नंतर पुन्हा मी बाय डिटेल इन ॲक्च्युअल सांगतो की प्रत्येक रोपाचा, लागवडीचा, निंदन खर्च. आणि आता आता एक लक्षात घ्या, जर तुम्ही नवीन शेतकरी असाल टोमॅटोमध्ये तर तुम्हाला एक एक एकरचा एका सीझनचा दीड ते पावणे दोन लाख रुपये एवढा खर्च येतो, बरोबर आहे. आणि जर तुम्ही त्याच्यातले एक्झिस्टिंग शेतकरी असाल, म्हणजे की जसं की तुम्ही जुने शेतकरी असाल, तर तुमचा हा खर्च एक सत्तर ते ऐंशी हजारपर्यंत जातो एक एकरचा. आलं का लक्षात? जर तुम्ही नवे शेतकरी असाल तर दीड लाख रुपये किंवा पावणे दोन लाख. आणि तुम्ही एक एक्झिस्टिंग म्हणजे जुने खिलाडी, पुराणे खिलाडी असाल, तुम्ही जुने शेतकरी असाल तर एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये. आता इन स्प्लिट इन ॲक्च्युअलमध्ये आता आपण बघूत की नेमका खर्च होतोय कसा कसा. तर आता रोपायपासून त्याच्यानंतर लागवडीपासून शेवटपर्यंत मार्केटला बिटाला जेव्हा आपली गा टोमॅटो माल जात आहे ते इन ॲक्च्युअल बारीक बारीक गोष्टीचा आपण आता खर्च कसा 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 होतोय तर बघू आता आपण. आता बघा, शेतीची मशागत, बेड ओढणं, आता त्याला आपण पाच हजार रुपये गेले आपले, बरोबर आहे. त्याच्यानंतर बेड ओढले, आता बेडवर मल्चिंग टाकावं लागेल आपल्याला. पंचवीस मायक्रॉनची आपण मल्चिंग आतरली, मल्चिंगचा सात हजार, म्हणजे शेतीची मशागत बेड ओढायला पाच हजार, मल्चिंगला पंचवीस मायक्रॉनच्या सात हजार खर्च, मल्चिंग आतरायला ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपले तीन हजार रुपये गेले, बरोबर आहे. एक्झिस्टिंग ठिबकचा आपण दहा हजार रुपये खर्च पकडूया, बरोबर आहे. त्याच्यानंतर भेसळ डोस, त्याच्यामध्ये तुम्ही पंधरा पंधरा टाकू शकता, दहा सव्वीस सव्वीस, लिंबोळी खत कुठला बी टाका, भेसळ डोसचा एक पाच हजार खर्च धरून चला त्याच्यामध्ये. आता रोपाचा खर्च बघा, प्रत्येकी रोप एक रुपयाला एक रोप, बरोबर आहे. तर आपले एकरी दहा हजार रोप बसले, तर एकरी एक रोप गुणिले दहा हजार, तर दहा हजार दहा हजार रुपये आपले रोपायला खर्च झाला.
त्याच्यानंतर रोपाची लागवड आणि तूट भरून काढणे, तर याला आपले पाच हजार रुपये गेले. म्हणजे लागवड असेल, मजुराच्या सहाय्याने लागवड असेल, रोजगारी बाया असतील. त्याच्यानंतर टोमॅटोची बांधी सगळ्यात जास्त महत्त्वाची असते आणि बांधीसाठी आपल्याला वेळूच्या काट्या लागल्या, सहा सहा फुटाची एक एक काठी आहे. तर एक काठी तीस रुपयाला धरून चला, आपल्याला अशा एक हजार काट्या लागल्या. तर हजार गुणिले तीस म्हणजे तीस हजार रुपये आपल्याला काठीचा खर्च, बांधीचा तार दहा हजार रुपये, बांधीचा दोरा पाच हजार रुपये, दोन वेळेसचं निंदन, तणनाशक असेल, तीन वेळेसची बांधी असेल, ह्याचा पूर्ण मजूर खर्च आहे बघा तीस हजार रुपये, बरोबर. आणि पूर्ण सीझनचा फवारणी खर्च एक तुम्ही पूर्ण सीझनमध्ये वीस फवारण्या धरा आणि प्रत्येक फवारणी एक दोन हजाराची धरा, तर वीस फवारण्या गुणिले दोन हजार म्हणजे चाळीस हजार रुपये आपला फवारणीचा खर्च. त्यानंतर खत आणि मायक्रोन्युट्रिएंटचा दहा हजार रुपये खर्च, ड्रीपच्या खताचा दहा हजार आणि शेवटपर्यंत टोमॅटो तोडणीचा मजूर खर्च जर हिशोब केला तर ते तीस हजार रुपये, बरोबर आहे. वाहतुकीचा शेवटपर्यंतचा खर्च दहा हजार म्हणजे टोटल हे दोन लाख वीस हजार इन ॲक्च्युअल इन स्प्लिटमध्ये खर्च होतो टोमॅटोचा एक एकर प्लॉटचा, बरोबर आहे. आणि जर समजा तुम्ही तुमची फॅमिली तुम्ही जर स्वतः मेहनत घेतली, तुम्ही स्वतः सकाळ संध्याकाळ जर रोज प्लॉटमध्ये काम करत असाल तर हा दोन लाख वीस हजाराचा खर्च सरासरी एक लाख पन्नास हजारापर्यंत जाऊ शकतो, जर तुम्ही लेबर कॉस्टिंग झाली, लेबर चार्जेसमध्ये थोडी कॉस्ट कटिंग झाली तर, जर तुम्ही स्व स्वतः थोडीशी मेहनत घेतली तर. आता एक लक्षात घ्या, दीड लाख रुपये टोमॅटोला एक एकरी लागायलेत, इतका खर्च व्हायला आहे. तर पेरल्याशिवाय उगवत नाही, आपली शेतकऱ्याची एक जुनी एक म्हणच म्हणा. आणि तुम्ही जर खर्च नाही केला, हात आकडून जर खर्च केला तर त्या आकारात तेवढा तेवढा तुमचा मालसुद्धा निघणार नाही. तुम्हाला जर माल भरपूर काढायचा आहे, तुम्हाला प्रोडक्शन भरपूर काढायचं आहे तर तुम्हाला खर्च करावाच लागणार. तुम्हाला त्या झाडाला, झाडामध्ये जे अन्नद्रव्य असेल, जे खात असेल, ते मायक्रोन्युट्रिएंट्स असतील ते सोडावेच लागतील. तुम्हाला तिथं हात आकडून जमणार नाही, तुम्हाला जितका खर्च करायचा आहे तितका करावाच लागणार. आता काही लोक नुसते पाणी काढू काढू टोमॅटोचे प्लॉट जगवतात, म्हणतात काय तीनशे चारशे कॅरेटच्या पुढे आमचा माल निघालाच नाही. तसा माल निघणार नाही त्याला. आता एक लक्षात घ्या, त्या झाडाला खायला काहीतरी अन्नद्रव्य, काहीतरी ताकद, ते फळ वाढायला ताकद काय लागणार का नाही. त्याच्यासाठी तुम्ही एक सरासरी एक एकरचा दीड लाख रुपये खर्च धरून चला. आणि जर तुम्ही खर्च केला, जर तुम्ही पेरलं तर ते उगवणारही शंभर टक्के उगवणार, त्याचं प्रोडक्शन देखील भरपूर लागणार, याची खात्री ठेवा. तर आता पुढील एक प्रश्न आहे की फवारण्या किती किती दिवसाला घ्याव्यात, कोणकोणत्या फवारण्या घ्याव्यात, टोमॅटोवरील रोग कुठले वगैरे. तर टोमॅटोवरील मुख्य रोग म्हणजे करप्या, त्याच्यानंतर नागाळी कुठंतरी आणि थोडंसं व्हायरसचं प्रमाण. तर फवारण्या घेताना एक लक्षात घ्या, अमावास्येची आणि पौर्णिमेची या दोन फवारण्या कधी चुकू देऊ नका. पंधरा पंधरा दिवसाला ह्या मुख्य फवारण्या घ्या. त्याच्यामध्ये काय करायचं, जेव्हा अडीच महिन्यापर्यंत तुम्ही ह्या पंधरा पंधरा दिवसाला फवारण्या घेतल्या, जेव्हा तुमचा माल फळाला येईल त्यानंतर तुम्ही सहा ते सात दिवसाला एक फवारणी घ्यायची. आता फवारणी कशी कशी घ्यायची? एका फवारणीमध्ये तुमची आळी, कीटकनाशक, तुडतुडे, मावा हे सगळं एका फवारणीमध्ये आलं पाहिजे. अल्टरनेट दुसरी फवारणी घ्यायची व्हायरसची, तिसरी अल्टरनेट फवारणी घ्यायची करप्याची. परत काय करायचं, पहिल्याप्रमाणे आळी, त्याच्यानंतर मावा, तुडतुडे, कीटकनाशक म्हणजे इन्सेक्टिसाइड्सची एक फवारणी, त्याच्या पुढची फवारणी व्हायरस, त्याच्या पुढची फवारणी करप्या, परत हे हे असं सूत्र प्लॉट संपेपर्यंत चालू द्यायचं. तर आता बघू पुढचा प्रश्न काय आहे. तर आता पुढील प्रश्न आहे की ड्रीपचे खतं कुठले घालावेत, बरोबर आहे. तर सुरुवातीला तुम्ही एकोणीस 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 ड्रीपमधून सोडू शकतात. सुरुवातीला तुम्हाला अडीच किलो किंवा तीन किलो पर एकर इतकं प्रमाण टाकायचं आहे ड्रीपमधून. एका बकेटामध्ये तुम्ही ते खत मिक्स करा आणि ड्रीपमधून सोडून द्या. तर एकोणीस एकोणीसनं काय होतं तर झाडाची शेंडे जास्त वाढायला मदत होते एकोणीस एकोणीसनं. आता एकोणीस एकोणीस घातला बरोबर, पुन्हा कुठला खत घालायचा ड्रीपमधून, तर ड्रीपमधून बारा एकसष्ट शून्य शून्य म्हणजे बारा एकसष्टने काय होणार, झाडाची फुटवे फुटव्याची संख्या जास्त होणार. सुरुवातीला एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट, त्यानंतर तुम्हाला बुरशीनाशक देखील सोडायचं आहे ड्रीपमधून, बरोबर आहे. त्याच्यानंतर जेव्हा माल फळाला येईल, तुमचं जेव्हा झाड जेव्हा फळाला येईल तेव्हा तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट सोडायचे आहेत. त्याच्यानंतर बुरशीनाशक तर सोडायचेच. त्याच्यानंतर तेरा चाळीस तेरा हे तुम्ही खात लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट घ्या किंवा मी तिथं खाली लिह लिहितो व्हिडिओमध्ये तेरा चाळीस तेरा. त्याच्यानंतर पुन्हा झाडाची जर पानं पिवळी पडली तर तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट द्यायचं आहे. त्याच्यानंतर झाडाला ताकद मिळण्यासाठी मायक्रोन्युट्रिएंट्स द्यायचे आहेत, कॅल्शियम बोरॉन द्यायचं आहे, हे तुम्ही लिहून घ्या. आणि बऱ्याच लोकांचा अजून एक प्रश्न असतो की पावसाळ्यामध्ये प्लॉट टिकतो का, तर याचं कारण आहे यस, शंभर टक्के टिकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, भेसळ डोससोबत किंवा जेव्हा तुम्ही फळाला टोमॅटो यायच्या आधी तुम्हाला एक आठ दिवसांनी किंवा पावसाळ्याच्या आधी आठ दिवसांनी तुम्हाला कुठल्याही भेसळ डोससोबत पंधरा पंधरा असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल सोबत तुम्हाला गंधकची एक किंवा दोन बॅग उकरून टोमॅटोच्या भोवताली आपल्याला अर्ध बांगडी किंवा चंद्रकोर स्वरूपात तुम्हाला खात टाकायचा आहे. यामुळे तुमच्या प्लॉटला पाणी लागायची शक्यता कमी. आणि तुम्ही दुसरं म्हणजे तुम्ही कुमणी किंवा या स्वरूपाचं सुद्धा तुम्ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी काही खात टाकायचं असेल तर तुम्ही तेही टाकू शकतात. तर मला वाटतं की टोमॅटो ज्या शेतकऱ्यांना टोमॅटोचं प्रोडक्शन घ्यायचं आहे, टोमॅटोची सुरुवात करायची शेतीची, तर त्या शेतकऱ्यासाठी एवढी माहिती, एवढ्या प्रश्नांची उत्तरं, एवढा व्हिडिओ सफिशियंट असेल टोमॅटोची शेती करण्या करण्यासाठी. आणि तुम्हाला अजून जर काही प्रश्न विचारायचे असतील तर मला खाली कॉमेंट्समध्ये प्रश्न विचारा. जितकं शक्य होईल तेवढं मी प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ मला सांगा की तुम्हाला कसा वाटला, आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.